मार्केटमध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे facewashes available आहेत, जसं की gel face wash, cream face wash, foam face wash, micellar water वगैरे वगैरे. आता या सगळ्यामध्ये तुमच्यासाठी कोणता फेसवॉश योग्य आहे याबद्दल तुम्ही नेहमी कन्फ्युज्ड असताना मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण या सगळ्या फेसवॉशमध्ये तुमच्यासाठी कोणता फेसवॉश बेस्ट आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. So yes, let's start. Number 1, gel face wash. तुमची जर स्किन तेलकट असेल, स्किनवरती पिंपल्स असेल किंवा स्किन सेन्सिटिव्ह असेल तर जेल फेसवॉश हा ऑप्शन तुमच्यासाठी बेस्ट आहे. जेल फेसवॉश काय करतात ना, स्किनवरती हार्श न होता स्किनमध्ये खोलवर जातात आणि चेहऱ्याला व्यवस्थित स्वच्छ करतात. यामुळे काय होतं, तुमच्या पोर्समध्ये साचलेली जी घाण आहे ती निघून जाते, ज्यामुळे पोर्स अनक्लॉग होतात आणि मग तुम्हाला पिंपल्स येत नाहीत, प्लस चेहरा जास्त प्रमाणात तेलकटसुद्धा होत नाही. Number 2, cream face wash. Cream face वॉशची consistency एखाद्या क्रीमसारखी असते आणि ही कन्सिस्टन्सी थिक असते. यामध्ये दूध किंवा मध यासारखे छान मॉइश्चरायझिंग इन्ग्रेडियंट्स वापरले जातात. लोशन किंवा क्रीम या प्रकारचे जे क्रीम क्लेन्झर्स आहेत ना, ते तुमच्या त्वचेला पूर्णपणे हायड्रेट करतात, प्लस खोलवर स्वच्छसुद्धा करतात. Cream face washes makeup remover म्हणून सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने काम करतात. तुमची जर स्किन ड्राय असेल तर क्रीम फेस वॉशचा ऑप्शन तुमच्यासाठी बेस्ट आहे, कारण यामुळे जसं मी आधी सांगितलं तुमचा चेहरा स्वच्छ तर होतोच, पण त्याचसोबत मॉइश्चराईज पण होतो. Number 3, foam face wash. आता फोमिंग फेस वॉश म्हणजे जसं त्याचं नाव आहे तसंच हे फेस वॉश असतं. यामध्ये ऑलरेडी फेस असतो, ज्यामुळे चेहऱ्यामधली जी घाण आहे ती व्यवस्थित निघून जाते, तुमची स्किन रिजुविनेट होते, ज्यामुळे स्किन एकदम ब्राईट दिसायला लागते आणि एकदम फ्रेश दिसते. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की फोमिंग फेस वॉश चेहऱ्याला ड्राय करू शकतो, त्यामुळे याला वापरल्यानंतर स्किन व्यवस्थित मॉइश्चराईज करत जा. आणि जर तुमची स्किन ड्राय असेल तर फोमिंग फेस वॉश वापरणं तुम्ही अवॉइड करा. जर तुमची ऑइली किंवा कॉम्बिनेशन स्किन आहे ना, तर तुमच्यासाठी हा फेस वॉश बेस्ट आहे. Number 4, micellar cleanser. आता मायसेलर वॉटर हा सर्वात लाईट वेट क्लेन्झर असतो आणि त्याची कन्सिस्टन्सी अगदी पाण्यासारखी असते. मायसेलर क्लेन्झर हे मेकअप रिमूव्हरसुद्धा असतात आणि चेहरा व्यवस्थित क्लीनसुद्धा करतात. यामुळे तुमचा मेकअप जो आहे तो अगदी व्यवस्थितपणे निघून जातो आणि चेहरा व्यवस्थित क्लीनसुद्धा होतो. नॉर्मल फेसवॉशने काय होतं ना, मेकअप व्यवस्थित निघत नाही, मेकअपचा रेसिड्यू जो आहे तो तसाच्या तसाच राहतो. बऱ्याचदा सनस्क्रीनमुळे सुद्धा हे होतं. त्यामुळे तुम्ही जर रोजच्या रोज मेकअप करत असाल तर मायसेलर वॉटर वापरणं तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही काय करू शकता, तुम्ही मायसेलर वॉटर वापरून तुमचा चेहऱ्यावरचा मेकअप जो आहे तो आधी काढू शकता आणि मग त्यानंतर तुमच्या रेग्युलर फेसवॉशने तुम्ही फेसवॉश करू शकता. Number 5, clay face wash. Clay face wash तुमच्या पोर्समधून जे एक्सेस ऑइल आहे ते काढून टाकतात आणि स्किनला एकदम क्लीन आणि प्युरिफाय करतात. क्ले फेसवॉशेस ऑइली स्किनसाठी परफेक्ट ठरतात. यामुळे तुमच्या स्किनमध्ये जास्त प्रमाणात ऑइल प्रोड्यूस होत नाही.
प्लस तुमची स्किन एकदम क्लीन आणि क्लिअर राहते. Number 6, facial bars. आता हे जे फेशियल बार्स असतात ना, ते रेग्युलर साबणासारखेच असतात, पण ते खास चेहऱ्यासाठी डिझाईन केले जातात. फेशियल बार्समुळे सुद्धा चेहऱ्यावरची घाण, मेकअप व्यवस्थितपणे स्वच्छ होते. प्लस हे साबण जे आहे ते चेहऱ्यावरचं एक्सेस ऑइल काढून टाकत नाहीत. यांना यूज करणंही सोपं आहे आणि स्किनसाठी सुद्धा हे उत्तम असतात. अशा प्रकारे फेस वॉशचे वेगवेगळे प्रकार कोणते आणि स्किन टाईपनुसार कोणत्या प्रकारचा फेस वॉश वापरावा हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत lokmat sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. lokmat sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा lokmat sakhi.